Hello friends, welcome to my new blog. कशा आहात मंडळी? I hope सगळे मस्त मजेतच असणार. तर आज मी बनवणार आहे kakdiche thalipith. तर त्यासाठी घेतलेले होते दोन कांदा, मिरची, अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि कढीपत्ता. त्यानंतर मी आता अद्रक, लसूण आणि मिरची आणि कढीपत्ता याची पेस्ट तयार करून घेते. त्यानंतर मी इकडे घेतलेले होते 2 वाट्या गव्हाचे पीठ आणि 2 वाट्या बेसनचे पीठ. माझ्याकडे तांदळाचे पीठ नसल्यामुळे मी काही त्यामध्ये टाकलेले नाही आहे, तुम्ही टाकू शकता. त्यानंतर सगळे हे मिश्रण मी पिठामध्ये टाकून दिले आणि छान मिक्सअप करून आता त्याला छान त्याच्यामध्ये हळद, तिखट, मीठ, थोडासा जिरा, ओवा आणि चवीपुरते मीठ टाकून त्याचे मिश्रण तयार करून घेतले. जसे आपण भजीचे पीठ तयार करत असतो तर तसेच मी ते छान मिक्सअप करून घेतलेले आहे पीठ. बघू शकता. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर तुम्हीही तुमच्या घरी नक्की ट्राय करा आणि माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका आणि मला भरपूर प्रेम द्या, माझ्या व्हिडिओजला भरपूर प्रेम द्या. त्यानंतर आपले पीठ असे हे तयार आहे. तर आता मी बनवणार आहे थालीपीठ. तर माझ्याकडे डोस्याचा तवा असल्यामुळे मी त्याच्यावरतीच कुठले पण थालीपीठ किंवा काहीही बनवायचं असलं तर मी त्याच्यावरतीच बनवत असते. ऑलरेडी त्याच्यावरती कसं की चिपकत वगैरे नाही त्यामुळे. त्यानंतर थोडासा तेल वगैरे टाकून दिला आणि मग आपले थालीपीठ थापून घेतले आणि दोन्ही बाजूनी छान भाजून घेतले. तर आपले असे हे थालीपीठ तयार आहे. तर चला आता मी कार्तिकला जेवण देते. आणि हा जर व्हिडिओ आवडल्यास तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकनची बटनही दाबायला विसरू नका. Bye bye.